कारखान्यानं गळीत हंगाम दोन हजार बावीस तेवीसमध्ये मिलमधील ऊसाचा तंतुमय निर्देशांक, रिड्युस्ड मिल एक्स्ट्रॅक्शन, साखर तयार करण्यासाठी लागणाऱ्या वाफेचा, विजेचा बगॅस वापर, गाळप क्षमतेमध्ये वाढ, गाळप क्षमतेचा वापर तसंच देखभाल दुरुस्तीसाठीचा खर्च, साखरेचा प्रति क्विंटल रोखीचा उत्पादन प्रक्रिया खर्च आणि एकूण उत्पादन प्रक्रिया खर्च हा राज्याच्या सरासरी साखरेच्या उत्पादन प्रक्रियेपेक्षा कमी असल्यानं खेळत्या भांडवलावरील व्याजाचा खर्च राज्याच्या सरासरी खेळत्या भांडवलावरील व्याजाच्या खर्चापेक्षा कमी आणि इतर कारखान्याच्या तुलनेत इन्व्हेंटरी व्यवस्थापन सर्वोत्कृष्ट आहे. यासह इतर निकष पाहता वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे संस्थेच्या वतीनं दिले जाणारे गळीत हंगाम दोन हजार बावीस तेवीस या सालातील सर्वोत्कृष्ट तांत्रिक कार्यक्षमता आणि उत्कृष्ट आर्थिक व्यवस्थापन प्रथम पुरस्कार Latur जिल्ह्यातील मांजरा परिवारातील रेणा सहकारी कारखान्यास, तर द्वितीय पुरस्कार विकासरत्न विलासराव देशमुख मांजरा सहकारी साखर कारखान्यास जाहीर झाला आहे. सदरील पुरस्कार वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे संस्थेच्या दिनांक अकरा जानेवारी रोजी सर्वसाधारण वार्षिक सभेमध्ये माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्या हस्ते देण्यात येणार आहे. मांजरा परिवाराचे मार्गदर्शक माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख, माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख, Latur ग्रामीणचे आमदार धीरज विलासराव देशमुख यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली कारखान्यानं गळीत हंगाम यशस्वीपणे पार पाडून एक आदर्श निर्माण केला आहे. सदरील पुरस्कार जाहीर झाल्यानं सर्व संचालक मंडळ, अधिकारी आणि कर्मचारी यांचे सर्व सभासदाकडनं अभिनंदन होत आहे. प्रतिनिधी Haroon Momin, N T V news Marathi, Latur.